1927 सालापासूनची विश्वसनीय परंपरा, सौंदर्याला हॉलमार्क प्रमाणित शुद्धतेचे तेज जपणारे नाशिक रोड येथील सराफ बाजारातील विश्वसनीय नावाजलेले गोविंद दंडे अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडची नवीन शाखा सिन्नरकरांच्या सेवेत दाखल झाली असून शुक्रवार दिनांक 1 डिसेंबर रोजी मराठी सिनेमा कलाकार chala hawa yeu dya फेम bhau kadam यांच्या हस्ते भव्य शोरूमचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी विविध मान्यवरांसह सिन्नरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यात सराफ बाजारातील विश्वसनीय अशा गोविंद दंडे अँड सन्सचे मूळ हे 1927मध्ये अमरावती येथे होते, जेव्हा जयकृष्ण दंडे यांनी jwellery व्यवसायाची लँडस्केप बदलणाऱ्या स्वप्नाची पायाभरणी केली. 1935मध्ये त्यांचे पुत्र गोविंद जयकृष्ण दंडे यांनी हा व्यवसाय नाशिकला आणला. त्यांच्या निधनानंतरही हा वसा चालू राहिला. त्यांचे पुत्र सुहास दंडे, अनिल दंडे, धनंजय दंडे यांनी अतिशय कार्यक्षमतेने ही जबाबदारी सांभाळत गोविंद दंडे अँड सन्स हा नाशिकमधील सर्वात प्रीमियम ब्रँड बनला. ध्येयाचे ठामपणे पालन, उत्कृष्ट विविधतेसह सर्वोत्कृष्ट दागिने प्रदान करणे, ग्राहकांना खरेदीचा एक संस्मरणीय अनुभव देण्याच्या खात्रीच्या जोरावर आजपर्यंत त्यांचे 75,000हून जास्त ग्राहक वर्षाला तयार होतात. म्हणूनच याच विश्वासाच्या जोरावर त्यांनी सिन्नर येथेही त्यांची नवीन शाखा सुरू केली असून सिन्नर सिटी सेंटर येथे त्यांचा भव्य शोरूम तयार करण्यात आला आहे. त्या भव्य शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 1 डिसेंबर रोजी मराठी सिने अभिनेता तथा chala hawa yeu dya फेम bhau kadam यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सिन्नरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोविंद दंडे अँड सन्सच्या वतीने त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी योगेश्वर दंडे, अनिल दंडे, किशोरी नंदन दीक्षित आदींसह गोविंद दंडे अँड सन्सचा स्टाफ उपस्थित होता. यावेळी bhau kadam यांनी सिन्नरकरांशी मनमुराद गप्पा मारल्या. SC न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज सिन्नरकरांसाठी तुम्ही काय काय योजना इथे घेऊन आलेला आहात?
नमस्कार सर्वांना. सिन्नरकरांसाठी खास आणणं म्हणजे आमचे जसं सरांनी सांगितलं, सिन्नरकरांनी आम्हाला खूप प्रेम दिलं यापूर्वी. त्यामुळे येताना आम्ही हाच विचार केला होता की याच्यासाठी काय आपल्याला काय चांगले सुविधा आणि काय चांगले दागिने आणता येतील. तर पहिले म्हणजे सर्वात जास्त आणली होती आम्ही व्हरायटी. कधी न पाहिलं अशी ज्या क्वांटिटीमध्ये आम्ही व्हरायटी आणली ती कुठेच पाहायला मिळणार नाही. 3000पेक्षा जास्त सोन्याच्या दागिन्याचे डिझाईन्स, 500 रुपयापासून सुरू होणारे चांदीचे दागिने, ते पण 3000हून जास्त डिझाईन्स, अस्सल हिऱ्याचे दागिने फक्त आणि फक्त 9000पासून सुरू होणारे, हे आपण सर्व या शाखेत उपलब्ध केलेले आहेत सिन्नरकरांसाठी.
वा वा.
ही सर्व व्हरायटी आम्ही मुंबई, पुणे, कलकत्ता, कोइंबतूर, कोल्हापूर, पुणे, अहमदाबाद, गुजरात, राजस्थान, दिल्ली अशा सर्व ठिकाणाहून आणत असतो.
वा, छान.
जी नाशिकच्या शाखेत पण उपलब्धच असतात, ते आता सिन्नरच्या शाखेत पण उपलब्ध असतील.
बरोबर.
त्यामुळे ही सर्व भारतभरातनं येणारी व्हरायटी आणतो. दुसरी गोष्ट म्हणजे दागिना तर झाला, पण दरवर्षी दागिना त्यांनी खरेदी करावी अशी आमची इच्छा असते. त्यामुळे आमची सौभाग्यलक्ष्मी सेव्हिंग स्कीम, त्याला आपण विशी योजना म्हणतो, ती पण आम्ही सिन्नरकरांसाठी आणलेली आहे, ज्याच्याने त्यांना दरवर्षी दागिना घेता येईल, छोटे छोटे हप्ते देऊन त्यांना सोनं जमवता येईल त्यांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या आनंदासाठी.
बरोबर.
ही आमची इच्छा आहे, त्यामुळे ती योजना आणली. शिवाय प्रत्येक खरेदीवरती गिरायकांना आम्ही लॉयल्टी पॉईंट्स म्हणतो.
बरं.
लॉयल्टी पॉईंट्सची योजना आहे, तर प्रत्येक खरेदीवरती पॉईंट्स मिळतात, ज्याच्याने त्यांना पुढच्या खरेदी डिस्काउंट मिळतो.
हं.
आतापर्यंत आमचे 57,000 पेक्षा जास्त लॉयल्टी पॉईंटचे मेंबर्स आहेत, 4,000 पेक्षा जास्त सौभाग्यलक्ष्मी योजनाचे मेंबर्स आहेत.
वाह! छान.
त्यामुळे हे सगळे बेनिफिट्स आम्ही घेऊन सिन्नरकरांसाठी आज इकडे त्यांच्या सेवेला आलो.
हं, हं. बरोबर.
खरं तर मी आभार मानतो योगेश सर, अनिल सर तुमचे, मला सिन्नरकरांच्या भेटीला तुम्ही उपस्थित केलं. खरं तर आम्ही टीव्हीमध्ये काम करत असल्यामुळे तिकडेच आमचे मायबाप प्रेक्षक आम्हाला बघतात, पण प्रत्यक्ष बघायला मिळत नाही आणि त्यांच्याशी बोलता येत नाही. ती संधी उपलब्ध करून दिली तुम्ही, त्याबद्दल तुमचे आभार. दीक्षित सर, तुमचे आभार. प्रश्न की इथपर्यंत कसं काय आलो? खरं तर मी सुद्धा तुमच्यासारखाच खेड्यात वाढलेला, लहानाचा मोठा झालो आणि आवड होती या क्षेत्रात यायची. मातीत बसून स्टेजवरचे कार्यक्रम बघायचो, नाटकं बघायचो, लोकनाट्य बघायचो, पडद्यावरचे चित्रपट ज्यांना कोणा म्हणजे आता माझ्या समोर जे मंडळी बसली आहेत त्यांना माहिती असेल की पडद्यावरचा चित्रपट काय आहे तो. आता मोबाईल आला, टीव्ही आला, त्याच्याही अगोदर पडदा होता आणि त्या मातीत बसून आम्ही चित्रपट बघायचो आणि कधीतरी वाटायचं की अरे हे छान आहे, मस्त आहे. आणि हे बघता बघता त्या कलेची आवड निर्माण झाली आणि मग मी स्टेजवर काम करायला लागलो. म्हणजे माझ्यामधला जो कॉन्फिडन्स मी वाढवला तो स्टेजवर काम करून. म्हणजे आपल्या प्रत्येकात कलाकार असतो, फक्त काय होतं त्यावेळी आपल्याला सपोर्ट नसतो, कोणाचा गायडन्स नसतो की बाबा तू या क्षेत्रात जा, कसं जायचं माहीत नसतं. आम्हालाही नव्हता, मलाही नव्हता काही गायडन्स, पण मी एक डेअरिंग दिली, बघूया म्हटलं या क्षेत्रात काम करून. म्हणजे मला माहित नव्हतं मी इथपर्यंत जाईन, फक्त एवढंच माहित होतं की स्टेजवर काम करायचं, मग नाटक असेल, एकांकिका असेल, थोडं करूया तरी. आणि मग केलं आणि त्याचं बक्षीस मला त्या एकांकिकेचं मिळालं आणि मग तिथून सुरुवात झाली खरी तर माझ्या ह्या प्रवासाला. आणि नमस्कार, मी bhaukadam. मी आता आलोय सिन्नरला आणि सिन्नरचं दुकान ओपनिंग झालंय. तर तुम्ही सर्व सिन्नरकरांना विनंती आहे, तुम्ही नक्की या दुकानाला भेट द्या आणि सोनं खरेदी करा.